डोनाल्ड ट्रम्प नाव ऐकताच डोळ्यांसमोर येतो एक व्यक्ती जो आपल्या वादग्रस्त आणि धडाकेबाज निर्णयांसाठी प्रसिद्ध आहे. कट्टर भूमिका, परखड मतं आणि अमेरिका फर्स्टचा नारा देत त्यांनी संपूर्ण जगाचं लक्ष वेधलं. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर ट्रम्प यांनी अनेक धक्कादायक निर्णय घेतले. कधी स्थलांतरितांविरोधात कठोर धोरणं राबवली, कधी व्यापार धोरणांमध्ये मोठे बदल केले, तर कधी आंतरराष्ट्रीय संबंधांमध्ये धक्कादायक पावलं उचलली. आता पुन्हा एकदा ट्रम्प चर्चेत आले आहेत आणि यावेळी कारण अधिक गंभीर आहे. 41 देशांसाठी अमेरिकेचे दरवाजे बंद करण्याचा मोठा निर्णय. होय, ट्रम्प प्रशासन काही देशांवरील प्रवास निर्बंध अधिक कडक करण्याच्या तयारीत आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. ही बंदी 3 श्रेणींमध्ये विभागली जाणार असून काही देशांसाठी संपूर्ण प्रवेश बंदी, काहींवर निवडक निर्बंध आणि काहींना सुधारण्याची अंतिम संधी दिली जाणार आहे. रेड यादी, या यादीतील देशांच्या नागरिकांना अमेरिकेत प्रवेश मिळणार नाही. यात Afghanistan, Bhutan, Cuba, Iran, Libya, उत्तर कोरिया, सोमालिया, सुदान, सिरिया आणि व्हेनेझुएला यांचा समावेश आहे. ऑरेंज यादी, या यादीतील देशांवरील निर्बंध पूर्ण नाहीत, पण अमेरिकेत प्रवेशासाठी कठोर प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. यात Belarus, Eritrea, Haiti, Laos, Myanmar, Pakistan, Russia, Sierra Leone, दक्षिण सुदान आणि तुर्कमेनिस्तान यांचा समावेश आहे. यलो यादी, या यादीतील देशांना 60 दिवसांची अंतिम संधी दिली जाईल, नाहीतर त्यांना कठोर निर्बंधांचा सामना करावा लागेल. यात अंगोला, अँटिग्वा आणि Barbuda, Benin, Burkina Faso, Cameroon, Congo प्रजासत्ताक, Dominica, Gambia, Liberia, Mali, Mauritania, Saint Lucia, Vanuatu, Zimbabwe यांचा समावेश आहे. हा निर्णय अनेकांसाठी धक्कादायक ठरू शकतो. अमेरिकेत नोकरी, शिक्षण आणि वैयक्तिक कारणांसाठी जाणाऱ्या लाखो लोकांवर त्याचा थेट परिणाम होणार आहे. तसेच या देशांच्या सरकारांनीही या निर्बंधाविरोधात आवाज उठवण्याची शक्यता आहे. ट्रम्प प्रशासनाने याआधीही काही देशांवर प्रवासबंदी लावली होती, त्यामुळे हा निर्णय किती वादग्रस्त ठरेल हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. हा प्रस्ताव अद्याप अंतिम टप्प्यात नाही, पण लवकरच यावर अंतिम निर्णय घेतला जाईल. जर हा नियम लागू झाला तर अनेक देशांच्या अमेरिकेशी असलेल्या संबंधावर मोठा परिणाम होईल. ट्रम्प यांच्या अमेरिका फर्स्ट धोरणाचा हा आणखी एक टप्पा असणार आहे. आता बघायचंय की हा निर्णय प्रत्यक्षात येतो की नाही आणि त्यावर जगाची काय प्रतिक्रिया असते. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.